लोकसभा निवडणुकीच्या उमेदवार आमदार प्रणिती शिंदे यांनी दक्षिण सोलापूर तालुक्यातील विविध गावांचा दौरा करून ग्रामस्थांशी संवाद साधला.
अखिल भारतीय काँग्रेस पक्षाकडून सोलापूर लोकसभेसाठी उमेदवारी जाहीर झाल्यानंतर आमदार प्रणिती शिंदे या दक्षिण सोलापूर तालुक्यातील जनतेची भेट घेऊन त्यांच्या समस्या जाणून घेण्यासाठी यत्नाळ, होटगी, पताटेवाडी, होटगी स्टेशन, आहेरवाडी, बंकलगी, संजवाड, औराद, राजूर, बिरनाळ, होनमुर्गी, सिंदखेड, मदरे, घोडातांडा आदी गावांना त्यांनी भेटी देऊन समस्या जाणून घेतल्या. यावेळी बोलताना आमदार प्रणिती शिंदे म्हणाले की देशातील हुकुमशाही मोदी सरकारच्या धोरणामुळे महागाई, बेरोजगारी प्रचंड वाढली. बी बियाणं, खतं, औषधं यांच्या प्रचंड किमती वाढल्या. शेतीमालाला हमी भाव मिळत नाही, पाण्याचं नियोजन नाही, दुधाला दर मिळत नाही. विरोधी पक्षाचे मुख्यमंत्री अरविंद केजरीवाल, सोरेन यांना अटक करतात. विरोधी पक्षाचं खातं सील करतात. विरोधी पक्षाच्या नेत्यांना संसदेत बोलू देत नाहीत, निलंबित करतात. ही लोकशाही का हुकुमशाही असा सवाल आमदार प्रणिती शिंदे यांनी उपस्थित केला.
कारण का ही मेक ऑर ब्रेक म्हणजे करेंगे या मरेंगे अशी निवडणूक ही असणार आहे. कारण का लोकशाही संपवण्याचा डाव भाजप आणि मोदीजी करत आहे. संविधान संपवण्याचा डाव भाजप आणि मोदीजी करणार करत आहे. कालच काल रात्रीची गोष्ट, अरविंद केजरीवालना अटक झाली, एका राज्याच्या मुख्यमंत्र्याला अटक. त्यासोबत काल सकाळी काँग्रेस पक्षाचे ए I C सीचे सगळे अकाउंट, खाती फ्रीज केली, फ्रीज, काही कारण नसताना. एक महिन्यापूर्वी झारखंडच्या मुख्यमंत्र्यांना अटक केली. आता पुढे असं म्हणतायत डी के शिवकुमारना पण करण्याची शक्यता आहे. विरोधी पक्षाच्या मुख्यमंत्र्यांना अटक करतात, विरोधी पक्षाचे बँक अकाउंट सील करतात, विरोधी पक्षाला संसदेत बोलू देत नाहीत, विरोधी पक्षाच्या पन्नास आमदारांना निलंबित करतात. का? कारण का ते फक्त मोदी मोदी मोदींच्या विरोधात घोषणा देतात. विरोधी पक्षाच्या आमदारांचे माईक बंद करतात कारण का आम्ही आवाज उचलतो. मग ही लोकशाही आहे का हुकुमशाही आहे?
कानडी यांना त्रास देण्यासाठी राजकीय सूडातून सिद्धेश्वर साखर कारखान्याची चिमणी पाडली, याविरुद्ध आवाज उठवण्यासाठी दक्षिण सोलापूर तालुक्यासह सोलापूर जिल्ह्यातील जनतेचे, शेतकऱ्यांचे प्रश्न संसदेत मांडण्यासाठी आपण लोकसभा निवडणुकीत उभे आहोत, असं आमदार प्रणिती शिंदे यावेळी बोलताना म्हणाल्या.